नमस्कार मंडळी, जून 2024 हा महिना 6 राशींसाठी ठरणार आहे शानदार. म्हणजेच त्यांना अनेक सुवर्ण संधी आणि सुखाचा काळ या महिन्यात बघायला मिळेल. कोणत्या आहेत त्या 6 राशी? त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे सिंह रास, चौथी रास आहे कन्या रास, पाचवी रास आहे तूळ रास आणि सहावी रास आहे धनुरास. बरं, आता या 6 राशींना नक्की कशा प्रकारचा लाभ होणार आहे, जून महिन्यामध्ये त्यांच्या आयुष्यात असं काय विशेष घडणार आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, 80% लोक अशी आहेत जे आमचे व्हिडिओज नियमित बघतात, पण त्यांनी अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर आठवणीने चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया लाभ होणाऱ्या 6 राशींकडे. ज्योतिषशास्त्रानुसार मे महिना अनेक अर्थांनी फलदायी, शुभदायी ठरला, अद्भुत राजयोगांचा ठरला. तसंच आता जून महिन्यात सुद्धा काही ग्रहांचं गोचर होणार आहे. काही ग्रह राशी बदल करणार आहे आणि त्याचाच परिणाम सगळ्या राशींवर होणार आहे. पण 6 राशींसाठी मात्र हा महिना लाभदायक ठरणार आहे. 1 जून रोजी नवग्रहांचा सेनापती मानला गेलेला मंगळ ग्रह स्वराशीत म्हणजेच मेष राशीत प्रवेश करणार आहे. त्यानंतर 12 जूनला शुक्र ग्रह मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर बुध ग्रह सुद्धा जून महिन्यात दोनदा राशी परिवर्तन करणार आहे आणि या सगळ्या ग्रह गोचराचा परिणाम होणार आहे या राशींवरती. या 6 राशींना त्यांच्या आयुष्यात जून महिन्यामध्ये शुभ काळ बघायला मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया त्या लाभ होणाऱ्या राशींपासून. पण त्याआधी कमेंट करा माता लक्ष्मी, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावरती राहो. लाभ होणाऱ्या राशींमध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीला येणारा काळ फायदेशीर ठरणार आहे. अनेक चांगल्या बातम्या त्यांना मिळू शकतील. त्यांची जी अपूर्ण कामं आहेत ती पूर्ण होण्याचा हा काळ आहे असंच म्हणावं लागेल. योजना पूर्ण होतील, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. करिअर आणि बिझनेसमध्ये सुद्धा तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. समाजामध्ये मान सन्मान वाढण्याची योग आहेत. त्यानंतर वृषभ रास. जीवनात महत्त्वाचे बदल दिसून येतील. काही मोठी कामे पूर्ण होतील. आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर प्रभावशाली लोकांची भेट होण्याची शक्यता आहे. तसेच घरात काही शुभ कार्यांचं आयोजन केलं जाऊ शकतं आणि त्यामुळे तुम्ही त्यातच व्यस्त राहताना दिसाल. त्याबरोबर ना नोकरदार लोकांसाठी जून महिन्यामध्ये ग्रहांचं जे राशी परिवर्तन होतंय त्यामुळे करिअर मजबूत होताना दिसेल. तसेच नोकरीत बढती आणि पगारवाढीची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न कराल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल. त्यानंतरची दुसरी भाग्यवान रास आहे सिंह रास. सिंह राशीसाठी सुद्धा शुभदायी फलदायी असा हा काळ आहे. अनेक चांगल्या संधी, ज्यांना आपण सुवर्ण संधी म्हणू शकतो, अशा संधी तुमच्या आयुष्यात येतील, पण त्या संधीचा लाभ घेणं मात्र तुमच्याच हातात आहे. आर्थिक लाभाच्या संधी सुद्धा मिळतील. सुखसुविधांमध्ये वाढ होईल. भौतिक सुखसोयींचा तुम्ही आनंद घ्याल. ग्रहांची शुभ दृष्टी पडेल, त्यामुळे सर्व योजना सफल होताना दिसतील. वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनात आनंद राहील. ग्रहांचं पाठबळ सकारात्मक परिणाम देणारं सिंह राशींसाठी ठरणार आहे. आता वळूया कन्या राशीकडे. लाभाच्या अनेक संधी कन्या राशीला सुद्धा मिळणार आहे. म्हणजे नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरीच्या चांगल्या संधी मिळू शकतील. त्याचबरोबर ज्यांना पगारवाढ हवी आहे तसे सुद्धा योग आहेत. आर्थिक बाजू मजबूत होताना दिसेल. वाहन आणि मालमत्ता खरेदीची इच्छा सुद्धा पूर्ण होऊ शकते. त्यानंतर आहे तूळ रास. वैभव आणि समृद्धी प्राप्त होण्याची शक्यता आहे. आनंद द्विगुणित होईल. सगळ्यात महत्त्वाचं, तूळ राशीच्या लोकांना मानसिक शांततेचा लाभ होईल. आर्थिक लाभाच्या संधी मिळतील. त्याचबरोबर बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे. तसेच ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळेल. त्याचबरोबर तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर ते प्रयत्न करत राहा, कारण इच्छा पूर्ण होण्याचे सुद्धा योग आहेत. तसेच वैवाहिक आणि कौटुंबिक जीवन चांगलं राहील. सर्व सदस्यांचं परस्परांमध्ये प्रेम राहील. आता वळूया धनुराशीकडे. आर्थिक लाभाच्या सुवर्ण संधीचा लाभ धनुराशीचे लोक सुद्धा घेताना दिसतील, कारण त्यांना देखील व्यवसायात चांगला आर्थिक मोठा नफा होताना दिसेल. नोकरदार लोकांना चांगली ऑफर मिळू शकते, ज्यामुळे प्रोफाईल वाढू शकतं. नशिबाची साथ धनुराशींच्या सगळ्याच लोकांना मिळताना दिसेल. मन प्रसन्न करणाऱ्या काही गोष्टी तुमचं आयुष्य नक्कीच बदलवतील आणि सकारात्मक परिणाम आयुष्यात दिसतील. तर मंडळी, या होत्या त्या 6 राशी ज्यांच्यासाठी जून महिना खास ठरणार आहे, लाभदायी असणार आहे आणि शुभदायी असणार आहे. या राशीमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.